म्युझिक थोडीशी बारीक आवाजात ठेवायची. तुमचे ग्लास तुम्हीच घ्यायचे. जरा टाळ्या झाल्या पाहिजेत. खेळ सोपा आहे दिसायला, पण खेळताना लक्षात येते आपल्याला. हात बाजूला. वहिनी, तो ग्लास जवळ घ्या आणि मग खेळा. तुम्हीच घेणार आहे, दुसरं कोण देणार नाही तुम्हाला. नाही वहिनी, नाही, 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 पकडायचं नाही सांगितलंय. उभं राहताना ग्लास पकडायचा नाही, मोकळा ठेवायचा हात. बरोबर खेळा हात फक्त. आधी तुम्हाला सगळी परवानगी आहे, शेवटी हात ओपन झाला पाहिजे. जरा टाळ्या, कमॉन. टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या, कमॉन. छान प्रयत्न केलेला आहे. जर याच्यातून पाच ग्लासचा मनोरा नाही झाला कोणाचा, तर यांचा नंबर वरती असणार आहे. सॉरी, फ्यू सेकंद, एका सेकंदासाठी गेलाय.
Very nice. हो, हो. हो, होय. क्या बात है! पकडा. पकडून धरा ना हातात पहिला. ग्लास घेऊन पकडायचा आहे. Well try, very nice, fantastic. That's it. या वर्षीचा माझा हा नवीन खेळ. टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या. होय. दहीहंडी खेळता का नाही? त्यांचा मला वाटतं दुसरा का तिसरा प्रयत्न आहे. नीट ऍडजस्ट करा, उभे राहताना ऍडजस्ट करा पहिला. नीट ऍडजस्ट करा खालचा. तुमचा मनोरा नीट नाही झालेला, पडेल. क्या बात है! ग्लास ठेवा ना त्याच्यावर, पटकन धरा हातात, हातात धरा, म्हणजे पडणार नाही. आणि मग सोडायचं, उभं राहताना सोडायचं, उभं राहताना सोडायचं आहे. तुम्हाला सगळ्यांना सांगतोय, सगळ्यांना. सोडा ना, उभे राहताना सोडायचं आहे. Sorry. Very nice. Yeah, yes. Very nice. जरा टाळ्या झाल्या पाहिजे. Come on, very nice. Well try. यांचा जर प्रयत्न झाला तर यांचा तिसरा नंबर असणार आहे, जरी मनोरा खाली पडला तरी. फक्त यांचा प्रयत्न खूप महत्वाचा आहे या ठिकाणी. यांचा एक प्रयत्न वाया गेला, यांचे तीन प्रयत्न झाले.